कोगनोळीत अज्ञात चोरट्यांचा चोरीचा डाव फसला, चोर सीसीटीव्ही मध्ये कैद, सर्वत्र घबराटीचे वातावरण. कोगनोळी येथील मुख्य रस्त्यावर असणाऱ्या दुकानात चोरी करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या चोरट्यांचा डाव फसल्याची घटना सोमवार तारीख 14 रोजी पहाटे घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, येथील मुख्य रस्त्यावर किरण चव्हाण यांचे अदिती सुपर बाजार दुकान आहे. सोमवारी किरण चव्हाण नेहमीप्रमाणे रात्री दुकान बंद करून घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकान उघडण्यास आले असता चोरीचा प्रयत्न झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. ताबडतोब त्यांनी दुकानात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहणी केली. दुकानात चोरीचा प्रयत्न झाल्याचे दिसून आले. सदर अज्ञात चोरटे कार घेऊन दुकानाच्या दारात गाडी उभी करून त्यातून उतरून दुकानाचे निरीक्षण करताना व दुकानाचे शटर उघडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. पहाटेची वेळ असल्याने गावातील लोक ग्रामदैवत अंबिका देवीच्या दर्शनासाठी व व्यायाम व फिरण्यासाठी जात होते. त्याचबरोबर रस्त्यावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्याने अज्ञात चोरट्यांचा डाव फसल्याचे दिसून आले. एक वर्षांपूर्वी हणबरवाडी रोडवरील CY Patil यांच्या घरी अज्ञात चोरट्याने जबरी चोरी केली होती. घरातील लोकांना मारहाण करून मोठी रक्कम व दागिने लंपास केले होते. गावात एक वर्ष पूर्ण होताच चोरीचा प्रयत्न झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी चोरट्यांना अटक करण्यात यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.